म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीत खून. चांभारलेण्याकडे जाणाऱ्या मार्गावर घटना. मृतदेह अद्याप अज्ञात. अंदाजे वीस ते पंचवीस वयोगटातील. पोलीस घटनास्थळी दाखल. मृतदेह ओळख पटवण्याचं काम सुरू. गजपंथ सिद्धक्षेत्र चांभारलेणीच्या पायथ्याशी घडलेली घटना. अज्ञात एका तीस ते पस्तीस वयोगटातील माणसाचा मृतदेह अर्धनग्न पडलेल्या अवस्थेत मिळाला. अज्ञात मृतदेहाच्या शरीरावर जखमा असल्यामुळे संबंधित प्रकरण हे हत्या करून मारल्याच्या बघण्याच्या भूमिकेतून वाटते आहे. म्हसरूळ हद्दीतील पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस अधिकारी अंकुश चिंतामन तसेच म्हसरूळ पोलीस स्टेशनचे इतर अधिकारी आणि क्राईमचे प्रो- पोलीस अधिकारी तसेच डॉग स्क्वॅड घटनास्थळी दाखल झाले आहेत. संबंधित हत्येशी ही कशातून आणि कोणत्या कारणाने घडलेली असावी याचा तपास सुरू आहे. N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.